Jalana जिल्ह्यातील वरुड येथे देवदर्शनासाठी गेलेल्या तीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही मुले सोमवार सकाळपासून बेपत्ता होती. त्यांचा शोध सुरू असताना गावातील एका शेततळ्यात त्यांचे मृतदेह आढळले. यश जोशी, रोहन जोशी आणि दीपाली जोशी असं मृतांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार हा महादेवाचा वार असल्यानं जोशी कुटुंबातील ही मुले देवदर्शनासाठी जायची तयारी करत होती. घरातले लोक त्यांच्या कामात व्यस्त होते, त्यामुळे मुले घरातून कधी निघून गेली हे त्यांना समजलं नाही. जेव्हा मुले बराच वेळ घरी परतली नाहीत तेव्हा कुटुंबियांनी त्यांना शोधायला सुरुवात केली. त्यांनी आजूबाजूचा परिसर पिंजून काढला, पण मुले कुठेच सापडली नाहीत. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांकडे धाव घेतली. त्यांनी पोलिसांना सर्व घटनाक्रम सांगितला आणि मुलांचे फोटो दाखवले. पोलिसांनीही मुलांचा शोध सुरू केला. त्यांचे फोटो विविध ग्रुपवर पाठवले. रात्रभर मुलांचा शोध चालू होता. शेवटी काही लोकांनी पोलिसांना माहिती दिली. काही मुले शेततळ्यात तरंगत आहेत. कुटुंबियांनी तातडीने घटनास्थळाकडे धाव घेतली. ते त्यांना त्यांची मुले मृतावस्थेत आढळली. हे पाहून मुलांच्या आईवडिलांनी एकच टाहो फोडला. या घटनेमुळं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली.